झाला का नाही स्वयंपाक? काय झोपले होते काय केव्हा डोळ? हा, स्वयंपाक करायची पद्धत आहे काय? दहा वाजल्या तरी स्वयंपाक झाला नाही, म्हणजे आम्ही दुपारच्या धरून जेवलो नाही अजून.
कालवा नका करू, चाललंय एक एक.
एक एक चाललंय म्हणजे काय उपकार फिपकार चाललंय काय मला? हे टाईम असतोय जेवायचा.
दळण भेटलं होतं का दळून?
दळण म्हणजे किती दळण द्यायचं? दळण भेटलं होतं का? आताशी भाजी केली ही.
चलता चलताच तिकडून व्हिडिओ काढून चालू करून येता काय?
चालता चालता मग का बसून काढू आहे? जरा हात हलव पटपट पटपट म्हणजे.
ती दळण नव्हतं भेटलं पाटकीने, आताशी त्यांनी दळून आणलंय. ती बघता का इथं आताशी आणून ठेवलंय.
दळून आण. एक भाकरी झालं घेऊन ये म्हणायचं असतं त्याला.
हं?
मायापुरती तेवढी झाली असती.
म्हणजे एका भाकरीचं दळलं का मग घेऊन यायचं होय त्यांनी?
हा.
चांगलंय मग.
काय जी भाजी आणली जरा जोरात हाणली का वाटतंय.
बटाटा गेलंय.
दहा वाजल्यातला का कवा जेवण व्हायचं आणि कवा झोपायचं कवा?
जेवा की मग आता ही ल- ही झाली का लगेच जेवा की तुम्ही झोपा लगेच. तुम्हीच काम करून येता, आम्ही तर काम नाही करीत, आम्ही नुसते घरातच बसतो.
हा,
तुम्ही तरी बरं काम करून येता.
कवा जेवलोय का सकाळी? सकाळी दोनला जेवलोय आणि अजून तुकडा नाही पोटात म्हणल्यावर पार वाळलाय गडी, सुका बोंबील झालाय.
लय वाळून गेला तर. इथं काय गॅस नाही, चुलीवर करावं लागतं सगळं.
चुलीवरलंच भाजी चांगली होती.
मग
पा पाताळ भाकर हाण जरा बारीक.
मग कसली केली?
एवढी मोठी असते होय, प- परातीत बसा ती.
हा, असू द्या.
कुठं चालली ती भाकर आणि कुठं काय?
तुम्हाला नुसत्या माझ्या चुकाच काढायला येतात तेवढ्या रोज, तुम्हाला तेवढंच पाहिजे नुसतं. भाकर अशी झाली आणि भाजी तशी झाली आणि हे आमकं झालं आणि ते तमकं झालं.
तवा पेटला, तवा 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 पेटला, जाळ निघायला लागला तवा.
हे झालं ते झालं, नुसतं रोज काहीतरी काहीतरी नुसतं पाहिजे ना बोलायला.
हे पिठाचं डब्यात टाकतात, डब्यात टाकतात हे पिठाचं.
तसं तुम्हाला करमतच नाही. आताच ठेवलंय त्याने आणून. करते आधी भाकरी आणि मग ठेवते डब्यात.
कडक भाकर व्हायला पाहिजे अशी, कडकड वाजाय पाहिजे खाताने.
मला तर वाटतं तुम्ही आधीच्या जरी माझी सासूच असताना
कडक कडकड कड वाजाय पाहिजे भाकर अशी.
तेव्हा असं झालं तसं झालं, ही राहिलं ती राहिलं, ही तिथं का ठेवलं ती तिथं तिथं का ठेवलं, ही इथं ठेवायचं ती ति- तिथं ठेवायचं. एखाद्या बाया माणसाची पण नजर नसेल इतकी.
काय नाही झालेलं हे. राडाच केलाय मुलखाचा पुढं.
काय राड आहे.
ही काय भाजी इथं, ही टोपली इथं.
मग टोपलं ठेवू का घरात?